जरांगे पाटील यांच्यासह अनेकांनी धनंजय मुंडे यांना या प्रकरणात सहआरोपी करण्याची मागणी केली आहे. यासाठी विरोधक आग्रही असल्याचं पाहायला मिळत आहे. यातच दिवंगत संतोष देशमुख यांच्या बहिणीने न्याय नाही न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धार बोलून दाखवलाय. या प्रकरणी मुख्य आरोपी वाल्मिक कराडसह आठ जणांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरोधात मोकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आणि त्यांच्या संबंधित दोन प्रकरणामध्ये सीआयडीने गेल्या महिन्यात बीड न्यायालयात एकवीसशे पेक्षा जास्त पानाचे दोषारोप पत्र दाखल केले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडने बीड न्यायालयात आरोप आरोपातून मुक्तता मिळावा यासाठी याचिका दाखल केली आहे. तसेच सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या चार हत्यारांचा परीक्षण अहवाल समोर आला आहे. या घडामोडीत संतोष देशमुख यांच्या बहिणीने पंढरपूरला जाऊन विठ्ठलरायांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आपला निर्धार बोलून दाखवलाय. माझे माझे नाव प्रियंका प्रताप चौधरी आहे. मी संतोष देशमुख यांची बहीण आहे. माझ्या भावाचा नऊ डिसेंबर रोजी खून झालाय. तेव्हा मी तेव्हापासूनच मी चप्पल सोडलेली आहे. सरकार आम्हाला कधी न्याय देणार माहिती नाहीये, पण मी विठ्ठलरायांना सांगडे घालणार आहे की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळू दे. माझ्या भावाने किती वेदना सहन केल्या असतील. माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळावा तर त्यांची लेकरं थोडीफार शिकतील, असं सांगताना प्रियंका चौधरी यांना अश्रू अनावर आले. दरम्यान मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांची निर्घृण पद्धतीने हत्या झाली. ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाल्याचं सांगितलं जातंय. पोलिसांनी सादर केलेल्या दोषारोप पत्रात देखील हा उल्लेख केलाय. या हत्येचे पडसाद राज्यभरात उमटाला उमटल्याचं दिसून आलं. या प्रकरणामुळेच धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी सुरुवातीपासूनच या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी लावून धरली. यातच आता दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या बहिणीने न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धारही घेतला आहे. माध्यमाशी बोलताना स्वतःनी तशी माहितीही दिली आहे. संतोष देशमुख यांच्या बहिणी प्रियंका चौधरी आज या विठ्ठलरायाच्या दर्शनासाठी पंढ पंढरपूरला आल्या होत्या. त्या म्हणाल्या, माझ्या भावाचा नऊ डिसेंबर रोजी खून झालाय, तेव्हापासून मी चप्पल सोडली आहे. सरकार आम्हाला कधी न्याय देईल हे माहिती नाही, पण मी विठ्ठलरायाला सांगडे घालणार आहे की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळवून दे. माझ्या भावाने किती वेदना सहन केल्या असतील. माझ्या भावाला लवकरच न्याय मिळाला तर त्यांचे लेकरं थोडेफार शिकतील. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धारही त्यांनी केलाय. या प्रकरणातील कृष्णा आंधळी नावाचा आरोपी अद्यापही फरार आहे. मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडसह आठ जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात मोकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष देशमुख यांच्या प्रकरणी आणि हत्या प्रकरणी त्यांच्या संबंधित दोन प्रकारामध्ये सीआयडीने गेल्या महिन्यात बीड न्यायालयात बाराशे पेक्षा जास्त पानाचे दोषारोपपत्र दाखल केले आहे.
या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांनी बीड न्यायालयात आरोपा आरोपातून मुक्त मिळावी यासाठी याचिका दाखल केली आहे. तसेच सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या चार हत्यारांचा परीक्षण अहवाल समोर आला आहे. या सगळ्या घडामोडी सुरू असताना संतोष देशमुख यांच्या बहिणीने पंढरपूरला जाऊन विठ्ठलरायांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आपल्या विठ्ठलरायाला आपल्या भावाला न्याय मिळेल मिळावा असं सांगडही घातलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकामागून एक गोष्टीचे खुलासे होत आहेत. या प्रकरणाच्या सुनावणीसह न्यायालयात सुरुवात झाली आहे. सुरुवातीला राजीनाम्याची मागणी लावून धरल्यानंतर आता अंजली दमानिया, मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेकांनी धनंजय मुंडे यांना या प्रकरणात सहआरोपी करण्याची मागणी केली आहे. यासाठी विरोधक आग्रही असल्याचं पाहायला मिळत आहे. यातच दिवंगत संतोष देशमुख यांच्या बहिणीने न्याय नाही न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धार बोलून दाखवलाय. या प्रकरणी मुख्य आरोपी वाल्मिक कराडसह आठ जणांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरोधात मोकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आणि त्यांच्या संबंधित दोन प्रकरणामध्ये सीआयडीने गेल्या महिन्यात बीड न्यायालयात एकवीसशे पेक्षा जास्त पानाचे दोषारोप पत्र दाखल केले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडने बीड न्यायालयात आरोप आरोपातून मुक्तता मिळावा यासाठी याचिका दाखल केली आहे. तसेच सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या चार हत्यारांचा परीक्षण अहवाल समोर आला आहे. या घडामोडीत संतोष देशमुख यांच्या बहिणीने पंढरपूरला जाऊन विठ्ठलरायांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आपला निर्धार बोलून दाखवलाय. माझे माझे नाव प्रियंका प्रताप चौधरी आहे. मी संतोष देशमुख यांची बहीण आहे. माझ्या भावाचा नऊ डिसेंबर रोजी खून झालाय. तेव्हा मी तेव्हापासूनच मी चप्पल सोडलेली आहे. सरकार आम्हाला कधी न्याय देणार माहिती नाहीये, पण मी विठ्ठलरायांना सांगडे घालणार आहे की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळू दे. माझ्या भावाने किती वेदना सहन केल्या असतील. माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळावा तर त्यांची लेकरं थोडीफार शिकतील, असं सांगताना प्रियंका चौधरी यांना अश्रू अनावर आले. दरम्यान मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांची निर्घृण पद्धतीने हत्या झाली. ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाल्याचं सांगितलं जातंय. पोलिसांनी सादर केलेल्या दोषारोप पत्रात देखील हा उल्लेख केलाय. या हत्येचे पडसाद राज्यभरात उमटाला उमटल्याचं दिसून आलं. या प्रकरणामुळेच धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी सुरुवातीपासूनच या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी लावून धरली. यातच आता दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या बहिणीने न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धारही घेतला आहे. माध्यमाशी बोलताना स्वतःनी तशी माहितीही दिली आहे. संतोष देशमुख यांच्या बहिणी प्रियंका चौधरी आज या विठ्ठलरायाच्या दर्शनासाठी पंढ पंढरपूरला आल्या होत्या. त्या म्हणाल्या, माझ्या भावाचा नऊ डिसेंबर रोजी खून झालाय, तेव्हापासून मी चप्पल सोडली आहे.
सरकार आम्हाला कधी न्याय देईल हे माहिती नाही, पण मी विठ्ठलरायाला सांगडे घालणार आहे की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळवून दे. माझ्या भावाने किती वेदना सहन केल्या असतील. माझ्या भावाला लवकरच न्याय मिळाला तर त्यांचे लेकरं थोडेफार शिकतील. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही, असा निर्धारही त्यांनी केलाय. या प्रकरणातील कृष्णा आंधळी नावाचा आरोपी अद्यापही फरार आहे. मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडसह आठ जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात मोकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष देशमुख यांच्या प्रकरणी आणि हत्या प्रकरणी त्यांच्या संबंधित दोन प्रकारामध्ये सीआयडीने गेल्या महिन्यात बीड न्यायालयात बाराशे पेक्षा जास्त पानाचे दोषारोपपत्र दाखल केले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांनी बीड न्यायालयात आरोपा आरोपातून मुक्त मिळावी यासाठी याचिका दाखल केली आहे. तसेच सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या चार हत्यारांचा परीक्षण अहवाल समोर आला आहे. या सगळ्या घडामोडी सुरू असताना संतोष देशमुख यांच्या बहिणीने पंढरपूरला जाऊन विठ्ठलरायांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आपल्या विठ्ठलरायाला आपल्या भावाला न्याय मिळेल मिळावा असा सांगडाही घातला आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकामागून एक गोष्टीचे खुलासे होत आहेत. या प्रकरणाच्या सुनावणीसह न्यायालयात सुरुवात झाली आहे. सुरुवातीला राजीनाम्याची मागणी लावून धरल्यानंतर आता अंजली दमानिया, मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेकांनी धनंजय मुंडे यांना या प्रकरणात सहआरोपी करण्याची मागणी केली आहे. यासाठी विरोधक आग्रही असल्याचं पाहायला मिळत आहे. यातच दिवंगत संतोष देशमुख यांच्या बहिणीने न्याय नाही न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धार बोलून दाखवलाय. या प्रकरणी मुख्य आरोपी वाल्मिक कराडसह आठ जणांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरोधात मोकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आणि त्यांच्या संबंधित दोन प्रकरणामध्ये सीआयडीने गेल्या महिन्यात बीड न्यायालयात एकवीसशे पेक्षा जास्त पानाचे दोषारोप पत्र दाखल केले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडने बीड न्यायालयात आरोप आरोपातून मुक्तता मिळावा यासाठी याचिका दाखल केली आहे. तसेच सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या चार हत्यारांचा परीक्षण अहवाल समोर आला आहे. या घडामोडीत संतोष देशमुख यांच्या बहिणीने पंढरपूरला जाऊन विठ्ठलरायांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आपला निर्धार बोलून दाखवलाय. माझे माझे नाव प्रियंका प्रताप चौधरी आहे. मी संतोष देशमुख यांची बहीण आहे. माझ्या भावाचा नऊ डिसेंबर रोजी खून झालाय. तेव्हा मी तेव्हापासूनच मी चप्पल सोडलेली आहे. सरकार आम्हाला कधी न्याय देणार माहिती नाहीये, पण मी विठ्ठलरायांना सांगडे घालणार आहे की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळू दे. माझ्या भावाने किती वेदना सहन केल्या असतील. माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळावा तर त्यांची लेकरं थोडीफार शिकतील, असं सांगताना प्रियंका चौधरी यांना अश्रू अनावर आले. दरम्यान मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांची निर्घृण पद्धतीने हत्या झाली.
ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाल्याचं सांगितलं जातंय. पोलिसांनी सादर केलेल्या दोषारोप पत्रात देखील हा उल्लेख केलाय. या हत्येचे पडसाद राज्यभरात उमटाला उमटल्याचं दिसून आलं. या प्रकरणामुळेच धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी सुरुवातीपासूनच या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी लावून धरली. यातच आता दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या बहिणीने न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धारही घेतला आहे. माध्यमाशी बोलताना स्वतःनी तसे माहितीही दिली आहे. संतोष देशमुख यांच्या बहिणी प्रियंका चौधरी आज या विठ्ठलरायाच्या दर्शनासाठी पंढ पंढरपूरला आल्या होत्या. त्या म्हणाल्या, माझ्या भावाचा नऊ डिसेंबर रोजी खून झालाय, तेव्हापासून मी चप्पल सोडली आहे. सरकार आम्हाला कधी न्याय देईल हे माहिती नाही, पण मी विठ्ठलरायाला सांगडे घालणार आहे की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळवून दे. माझ्या भावाने किती वेदना सहन केल्या असतील. माझ्या भावाला लवकरच न्याय मिळाला तर त्यांचे लेकरं थोडेफार शिकतील. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धारही त्यांनी केलाय. या प्रकरणातील कृष्णा आंधळी नावाचा आरोपी अद्यापही फरार आहे. मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडसह आठ जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात मोकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष देशमुख यांच्या प्रकरणी आणि हत्या प्रकरणी त्यांच्या संबंधित दोन प्रकारामध्ये सीआयडीने गेल्या महिन्यात बीड न्यायालयात बाराशे पेक्षा जास्त पानाचे दोषारोपपत्र दाखल केले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांनी बीड न्यायालयात आरोपा आरोपातून मुक्त मिळावी यासाठी याचिका दाखल केली आहे. तसेच सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या चार हत्यारांचा परीक्षण अहवाल समोर आला आहे. या सगळ्या घडामोडी सुरू असताना संतोष देशमुख यांच्या बहिणीने पंढरपूरला जाऊन विठ्ठलरायांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आपल्या विठ्ठलरायाला आपल्या भावाला न्याय मिळेल मिळावा असा सांगडाही घातला आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकामागून एक गोष्टीचे खुलासे होत आहेत. या प्रकरणाच्या सुनावणीसह न्यायालयात सुरुवात झाली आहे. सुरुवातीला राजीनाम्याची मागणी लावून धरल्यानंतर आता अंजली दमानिया, मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेकांनी धनंजय मुंडे यांना या प्रकरणात सहआरोपी करण्याची मागणी केली आहे. यासाठी विरोधक आग्रही असल्याचं पाहायला मिळत आहे. यातच दिवंगत संतोष देशमुख यांच्या बहिणीने न्याय नाही न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धार बोलून दाखवलाय. या प्रकरणी मुख्य आरोपी वाल्मिक कराडसह आठ जणांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरोधात मोकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आणि त्यांच्या संबंधित दोन प्रकरणामध्ये सीआयडीने गेल्या महिन्यात बीड न्यायालयात एकवीसशे पेक्षा जास्त पानाचे दोषारोप पत्र दाखल केले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडने बीड न्यायालयात आरोप आरोपातून मुक्तता मिळावा यासाठी याचिका दाखल केली आहे. तसेच सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या चार हत्यारांचा परीक्षण अहवाल समोर आला आहे. या घडामोडीत संतोष देशमुख यांच्या बहिणीने पंढरपूरला जाऊन विठ्ठलरायांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आपला निर्धार बोलून दाखवलाय. माझे माझे नाव प्रियंका प्रताप चौधरी आहे. मी संतोष देशमुख यांची बहीण आहे. माझ्या भावाचा नऊ डिसेंबर रोजी खून झालाय. तेव्हा मी तेव्हापासूनच मी चप्पल सोडलेली आहे. सरकार आम्हाला कधी न्याय देणार माहिती नाहीये, पण मी विठ्ठलरायांना सांगडे घालणार आहे की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळू दे. माझ्या भावाने किती वेदना सहन केल्या असतील. माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळावा तर त्यांची लेकरं थोडीफार शिकतील, असं सांगताना प्रियंका चौधरी यांना अश्रू अनावर आले. दरम्यान मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांची निर्घृण पद्धतीने हत्या झाली. ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाल्याचं सांगितलं जातंय. पोलिसांनी सादर केलेल्या दोषारोप पत्रात देखील हा उल्लेख केलाय. या हत्येचे पडसाद राज्यभरात उमटाला उमटल्याचं दिसून आलं. या प्रकरणामुळेच धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी सुरुवातीपासूनच या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी लावून धरली. यातच आता दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या बहिणीने न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धारही घेतला आहे. माध्यमाशी बोलताना स्वतःनी तशी माहितीही दिली आहे. संतोष देशमुख यांच्या बहिणी प्रियंका चौधरी आज या विठ्ठलरायाच्या दर्शनासाठी पंढ पंढरपूरला आल्या होत्या. त्या म्हणाल्या, माझ्या भावाचा नऊ डिसेंबर रोजी खून झालाय, तेव्हापासून मी चप्पल सोडली आहे. सरकार आम्हाला कधी न्याय देईल हे माहिती नाही, पण मी विठ्ठलरायाला सांगडे घालणार आहे की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळवून दे. माझ्या भावाने किती वेदना सहन केल्या असतील. माझ्या भावाला लवकरच न्याय मिळाला तर त्यांचे लेकरं थोडेफार शिकतील. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धारही त्यांनी केलाय. या प्रकरणातील कृष्णा आंधळी नावाचा आरोपी अद्यापही फरार आहे. मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडसह आठ जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात मोकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष देशमुख यांच्या प्रकरणी आणि हत्या प्रकरणी त्यांच्या संबंधित दोन प्रकारामध्ये सीआयडीने गेल्या महिन्यात बीड न्यायालयात बाराशे पेक्षा जास्त पानाचे दोषारोपपत्र दाखल केले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांनी बीड न्यायालयात आरोपा आरोपातून मुक्त मिळावी यासाठी याचिका दाखल केली आहे. तसेच सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या चार हत्यारांचा परीक्षण अहवाल समोर आला आहे. या सगळ्या घडामोडी सुरू असताना संतोष देशमुख यांच्या बहिणीने पंढरपूरला जाऊन विठ्ठलरायांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आपल्या विठ्ठलरायाला आपल्या भावाला न्याय मिळेल मिळावा असा सांगडाही घातला आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकामागून एक गोष्टीचे खुलासे होत आहेत. या प्रकरणाच्या सुनावणीसह न्यायालयात सुरुवात झाली आहे. सुरुवातीला राजीनाम्याची मागणी लावून धरल्यानंतर आता अंजली दमानिया, मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेकांनी धनंजय मुंडे यांना या प्रकरणात सहआरोपी करण्याची मागणी केली आहे.
यासाठी विरोधक आग्रही असल्याचं पाहायला मिळत आहे. यातच दिवंगत संतोष देशमुख यांच्या बहिणीने न्याय नाही न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धार बोलून दाखवलाय. या प्रकरणी मुख्य आरोपी वाल्मिक कराडसह आठ जणांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरोधात मोकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आणि त्यांच्या संबंधित दोन प्रकरणामध्ये सीआयडीने गेल्या महिन्यात बीड न्यायालयात एकवीसशे पेक्षा जास्त पानाचे दोषारोप पत्र दाखल केले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडने बीड न्यायालयात आरोप आरोपातून मुक्तता मिळावा यासाठी याचिका दाखल केली आहे. तसेच सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या चार हत्यारांचा परीक्षण अहवाल समोर आला आहे. या घडामोडीत संतोष देशमुख यांच्या बहिणीने पंढरपूरला जाऊन विठ्ठलरायांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आपला निर्धार बोलून दाखवलाय. माझे माझे नाव प्रियंका प्रताप चौधरी आहे. मी संतोष देशमुख यांची बहीण आहे. माझ्या भावाचा नऊ डिसेंबर रोजी खून झालाय. तेव्हा मी तेव्हापासूनच मी चप्पल सोडलेली आहे. सरकार आम्हाला कधी न्याय देणार माहिती नाहीये, पण मी विठ्ठलरायांना सांगडे घालणार आहे की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळू दे. माझ्या भावाने किती वेदना सहन केल्या असतील. माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळावा तर त्यांची लेकरं थोडीफार शिकतील, असं सांगताना प्रियंका चौधरी यांना अश्रू अनावर आले. दरम्यान मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांची निर्घृण पद्धतीने हत्या झाली. ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाल्याचं सांगितलं जातंय. पोलिसांनी सादर केलेल्या दोषारोप पत्रात देखील हा उल्लेख केलाय. या हत्येचे पडसाद राज्यभरात उमटाला उमटल्याचं दिसून आलं. या प्रकरणामुळेच धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी सुरुवातीपासूनच या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी लावून धरली. यातच आता दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या बहिणीने न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धारही घेतला आहे. माध्यमाशी बोलताना स्वतःनी तशी माहितीही दिली आहे. संतोष देशमुख यांच्या बहिणी प्रियंका चौधरी आज या विठ्ठलरायाच्या दर्शनासाठी पंढ पंढरपूरला आल्या होत्या. त्या म्हणाल्या, माझ्या भावाचा नऊ डिसेंबर रोजी खून झालाय, तेव्हापासून मी चप्पल सोडली आहे. सरकार आम्हाला कधी न्याय देईल हे माहिती नाही, पण मी विठ्ठलरायाला सांगडे घालणार आहे की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळवून दे. माझ्या भावाने किती वेदना सहन केल्या असतील. माझ्या भावाला लवकरच न्याय मिळाला तर त्यांचे लेकरं थोडेफार शिकतील. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धारही त्यांनी केलाय. या प्रकरणातील कृष्णा आंधळी नावाचा आरोपी अद्यापही फरार आहे. मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडसह आठ जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात मोकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष देशमुख यांच्या प्रकरणी आणि हत्या प्रकरणी त्यांच्या संबंधित दोन प्रकारामध्ये सीआयडीने गेल्या महिन्यात बीड न्यायालयात बाराशे पेक्षा जास्त पानाचे दोषारोपपत्र दाखल केले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांनी बीड न्यायालयात आरोपा आरोपातून मुक्त मिळावी यासाठी याचिका दाखल केली आहे. तसेच सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या चार हत्यारांचा परीक्षण अहवाल समोर आला आहे. या सगळ्या घडामोडी सुरू असताना संतोष देशमुख यांच्या बहिणीने पंढरपूरला जाऊन विठ्ठलरायांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आपल्या विठ्ठलरायाला आपल्या भावाला न्याय मिळेल मिळावा असं सांगडही घातलं आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकामागून एक गोष्टीचे खुलासे होत आहेत. या प्रकरणाच्या सुनावणीसह न्यायालयात सुरुवात झाली आहे. सुरुवातीला राजीनाम्याची मागणी लावून धरल्यानंतर आता अंजली दमानिया, मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेकांनी धनंजय मुंडे यांना या प्रकरणात सहआरोपी करण्याची मागणी केली आहे. यासाठी विरोधक आग्रही असल्याचं पाहायला मिळत आहे. यातच दिवंगत संतोष देशमुख यांच्या बहिणीने न्याय नाही न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा निर्धार बोलून दाखवलाय. या प्रकरणी मुख्य आरोपी वाल्मिक कराडसह आठ जणांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरोधात मोकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आणि त्यांच्या संबंधित दोन प्रकरणामध्ये सीआयडीने गेल्या महिन्यात बीड न्यायालयात एकवीसशे पेक्षा जास्त पानाचे दोषारोप पत्र दाखल केले आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडने बीड न्यायालयात आरोप आरोपातून मुक्तता मिळावा यासाठी याचिका दाखल केली आहे. तसेच सरपंच